विधान परिषदेच्या नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या आमदार निधीतून अकोले तालुक्यातील नऊ जिल्हा परिषद शाळांना संगणक संच व दहा हायस्कूल यांना पोडियमचे वितरण करण्यात आले. अकोले तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शिवाजीराव नेहे यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी श्री पोपटराव नायकवडी, श्री बाळासाहेब शेटे सर, आरिफभाई तांबोळी, श्री रघुनाथदादा शेणकर, अकोले शहर काँग्रेस अध्यक्ष रामदास धुमाळ, श्री रमेशराव बोडके, श्री अनिल वैद्य, श्री भाऊसाहेब थोरात, शाहिदभाई फारुकी, श्री एकनाथ सहाणे, श्री तुषार गायकर sir, Shri Balasaheb Kandekar sir, Sampatrao Kanawade, Nikhil Jorwekar sir, doctor Gorde, Ganesh Papad यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. श्री शिवाजी नेहे यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत करून या उपक्रमामागील भूमिका स्पष्ट केली. जिल्हा परिषद शाळा वारंघुशी, पांगरी, तांभोळ, देवठाण, धामणगाव, आवारी, धुमाळवाडी, पाचनई, लहित खुर्द, शासकीय आश्रमशाळा पैठण या शाळेंना संगणक संच व अगस्ती विद्यालय अकोले, कळसेश्वर विद्यालय कळस, छत्रपती विद्यालय मेहंदुरी, सर्वोदय विद्यालय राजूर, राजा हरिश्चंद्र विद्यालय शेणीत, सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडा, स्वामी विवेकानंद विद्यालय वीरगाव, रामदास हायस्कूल बेलापूर, शासकीय आश्रमशाळा पैठण या शाळेंना ई ई पेडियमचे वितरण करण्यात आले. ग्रामस्थांच्या वतीने व शाळेच्याही वतीने श्री किरण बांडेसर, धामणगाव आवारीचे सरपंच श्री गणेश पापळ व धुमाळवाडीच्या सौ प्रणाली धुमाळ यांनी आमदार सत्यजित दादा तांबे यांचे आभार व्यक्त केले. Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभन फापाडे, अकोले, अहिल्यानगर.